नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काम केलेलं आहे आणि म्हणूनच आपण पाहतो की शीख समाज हा आज पूर्ण जगामध्ये पसरलेला आहे.
संगमनेर शहरातील गुरुद्वारा येथे आज गुरु नानक जयंतीनिमित्त नाशिक पदवीधर संघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी सदिच्छा भेट दिली.
जगाच्या पाठीवर जिथं जिथं म्हणजे मग युके असेल, कॅनडा असेल, अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, प्रत्येक देशामध्ये हा समाज आपला पोहोचलेला आहे.
यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते जसपाल डंग, माजी नगरसेवक मुकेश मिलानी, कि तिलोकसिंग संत्रा, सुरेश डंग यासह शीख समाजाचे अनेक सदस्य उपस्थित होते.
एवढंच नाही तर कॅनडा सारख्या राज्य देशामध्ये तर संरक्षण मंत्री सुद्धा शीख समुदायाचे झालेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर हा समाज सगळ्या जगभर पसरला आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात, फक्त राजकारण नाही तर समाजकारण, राजकारण, व्यवसाय सगळ्या क्षेत्रामध्ये समाजाने जी प्रगती केलेली आहे, मला असं वाटतं की ही नानकांची शिकवण खऱ्या अर्थाने आपल्याला होती, त्याच्यातूनच आपण पुढे आजपर्यंत चालले.
आमदार सत्यजित तांबे यांनी गुरु नानक साहेबांच्या गादीचे दर्शन घेतले आणि सर्व शीख बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. कॅमेरामनसह तिरंगा न्यूज, संगमनेर.
गुरु नानक जयंतीच्या निमित्ताने मी तमाम संगमनेरकरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. गुरु नानकांची ही पाचशे छप्पन्नावी जयंती आहे आणि त्यांनी या देशाला आणि जगाला एक शांततेचा संदेश दिला. लढाई करत असताना, अन्याय सहन करत असताना कशा पद्धतीने त्या अन्यायाच्या विरुद्ध लढायचं याची एक शिकवण खऱ्या अर्थाने नानकांनी आपल्याला सगळ्यांना दिली. आणि आपण पाहिलं की सगळे जे दहा गुरु या सगळ्या शीख परंपरेमध्ये झाले त्या सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने एक वेगळा संदेश जगाला देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो की शीख समाज हा आज पूर्ण जगामध्ये पसरलेला आहे. जगाच्या पाठीवर जिथं जिथं म्हणजे मग युके असेल, कॅनडा असेल, अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, प्रत्येक देशामध्ये हा समाज आपला पोहोचलेला आहे. एवढंच नाही तर कॅनडा सारख्या राज्य देशामध्ये तर संरक्षण मंत्री सुद्धा शीख समुदायाचे झालेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर हा समाज सगळ्या जगभर पसरलाय आणि वेगवेगळ्या क्षेत्रात, फक्त राजकारण नाही तर समाजकारण, राजकारण, व्यवसाय सगळ्या क्षेत्रामध्ये समाजाने जी प्रगती केलेली आहे, मला असं वाटतं की ही नानकांची शिकवण खऱ्या अर्थाने आपल्याला होती, त्याच्यातूनच आपण पुढे आजपर्यंत चाललेलो आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना खूप गुरु नानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
बोले सो निहाल.
सत श्री अकाल.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.